दिवसाची सुरुवात येशू बरोबर. <clears throat> आपण बरेच लोकांना बघतो की त्यांना जुने नाणे, जुने नोटा किंवा जुने असे काही गोष्टी गोळा करण्याचा छंद असतो. आणि आपल्या जुन्या लोकांकडून सुद्धा आपण असं ऐकतो की पूर्वीच्या काळामध्ये आम्हाला 1 रुपयामध्ये आम्ही कितीतरी सामान आणायचो किंवा आमचं सर्व घर जेवून घ्यायचं त्या 1 रुपयामध्ये. आणि अशा पूर्वी खूप स्वस्ताई वगैरे होती. अशा प्रकारे आपण त्यांच्याकडून ऐकत असतो. परंतु आज जर ते पैसे कोणाकडे आहे गोळा केलेले आणि आपण ते बघतो, तर त्याच्याकडे बघून जरी ते जुने असतील, एखादी नोट आहे फाटलेली आहे, पण त्याला ह्या आजच्या जगामध्ये किंमत नाही. आपण त्या पैशामधून काहीही विकत घेऊ शकत नाही आणि त्याला ह्या आजच्या जगामध्ये आपण त्यामधून काहीही घेऊ शकत नाही किंवा ह्या जुन्या नोटांना आजच्या जगामध्ये किंमत नाही. बऱ्याच वेळेस आपल्या जीवनामध्ये आपल्याला सुद्धा असंच वाटतं. आपल्याला असं वाटतं की आम्ही टाकाऊ आहोत, आमची किंमत कमी आहे, ह्या जगामध्ये आम्हाला काही व्हॅल्यू नाही आहे. परंतु लक्षात ठेवा की देवाला तुमची किंमत आहे. देव तुमच्याकडे पाहत आहे. तो तुमचे कपडे बघत नाही, तो तुमची हुशारी बघत नाही, तो तुमचा पैसा बघत नाही, कुठलंही काही बघत नाही. तुम्ही जसे आहात तसे देव तुम्हाला स्वीकारतो. आम्ही पापी आहोत तरी आम्हाला देव स्वीकारतो. आणि ह्यापेक्षा मोठं उदाहरण दुसरं कुठलं असू शकतं की देवाने आपला पुत्र आमच्यासाठी या जगात पाठवला. त्याने वधस्तंभावर प्राण दिला आणि आम्हाला पापापासून मुक्त केलं. आम्ही जसे आहोत तसे देव आम्हाला स्वीकारतो. फक्त आम्हाला त्याच्याकडे जायचं आहे, आम्हाला पश्चाताप करायचा आहे आणि आम्हाला त्याच्याकडे वळायचं आहे. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, पहिले करिंथ याचा 6वा अध्याय आणि 20वा वचन, 1 Corinthians chapter 6 and verse 20. कारण तुम्ही मोलाने विकत घेतलेले आहात, म्हणून तुम्ही आपल्या शरीराने देवाचे गौरव करा. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करा.